संत तुकाराम महाराज अभंग. मी तरी काय जाणू आपुल्या गुणाला. निरूपण मेघा देशमुख चव्हाण. मी तरी काय जाणू आपुल्या गुणाला, तुझा तो बळवंत सांभाळी निराळा. किती म्हणू तुझे महात्म्य किती, आहे तुझ्या हाती चराचरभूती. म्हणे सवे म्या हे केले तुझे ध्यान, काही नाही मान पावन म्या केले. तुका म्हणे तुझे पाय धरू मागे, कृपेचा सागरे दीनाचा आधार. संत तुकाराम महाराज हे मराठी संत परंपरेतील एक महत्त्वाचे संत कवी आहेत, ज्यांनी आपल्या अभंगाद्वारे भक्ती, अध्यात्म, जीवनाचे तत्त्वज्ञान साध्या सोप्या भाषेत सामान्य माणसांपर्यंत पोहोचवले. त्यांचा हा अभंग मी तरी काय जाणू आपुल्या गुणाला हा भक्तीच्या नम्र भावनेने ओतप्रोत आहे. या अभंगात तुकाराम महाराजांनी स्वतःला नगण्य आणि परमेश्वराला सर्व शक्तिमान ठरवत भक्त आणि परमेश्वर यांच्यातील नात्याचे सूक्ष्म चित्रण केले आहे. हा अभंग केवळ भक्तीचाच नव्हे तर आत्मनिवेदन, नम्रता, कृपेच्या महत्त्वाचा संदेश देतो. या अभंगाचा मूळ गाभा आहे आत्मनिवेदन. तुकाराम महाराज पहिल्या ओळीत म्हणतात, मी तरी काय जाणू आपुल्या गुणाला. यातून त्यांनी स्वतःच्या मर्यादांचा स्वीकार केला आहे. भक्त हा परमेश्वराच्या तुलनेत अत्यंत लहान, सामान्य आहे हे त्यांना पूर्णपणे कळले आहे. ही नम्रता भक्तीच्या मार्गातील पहिली पायरी आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून जोपर्यंत माणूस स्वतःच्या अहंकाराला बाजूला ठेवत नाही तोपर्यंत तो परमेश्वराच्या जवळ जाऊ शकत नाही. तुकाराम महाराजांचा हा अभंग भक्ताला आपला अहंकार सोडून परमेश्वराच्या चरणी स्वतःला समर्पित करण्याचा संदेश देतो. नम्रता ही माणसाला स्वतःच्या मर्यादांची जाणीव करून देते. जेव्हा आपण स्वतःला सर्वज्ञ समजतो तेव्हा आपण नवीन गोष्टी शिकण्यापासून आणि परमेश्वराच्या कृपेपासून वंचित राहतो. तुकाराम महाराजांचे वचन आपल्याला सांगते की परमेश्वराच्या गुणांचा, सामर्थ्याचा पार लावणे मानवी बुद्धीला अशक्य आहे. हा विचार तर्कसंगत आहे, कारण मानवाच्या बुद्धीला मर्यादा आहे, तर परमेश्वर हा अनंत, सर्वव्यापी आहे. विज्ञान देखील विश्वाच्या विशालतेचा, त्यामागील रहस्यांचा पूर्ण उलगडा करू शकलेले नाही.
मग सामान्य माणूस परमेश्वराच्या गुणांचा पूर्ण आकलन कसा करू शकेल? यामुळे आत्मनिवेदन हा आध्यात्मिक प्रगतीचा एकमेव मार्ग ठरतो. संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून भक्त हा परमेश्वराच्या तुलनेत अत्यंत लहान, सामान्य आहे. या वाक्याचा अर्थ खूप खोल आणि आध्यात्मिक आहे. संत तुकाराम यांच्या मते भक्त आणि परमेश्वर यांच्यातील संबंध हा अहंकाराच्या विलिनीकरणाचा, पूर्ण समर्पणाचा आहे. भक्ताची लहानता ही त्याच्या अहंकाराच्या सीमिततेचे प्रतीक आहे, तर परमेश्वर हा अनंत, सर्वव्यापी, असीम सत्याचा आविष्कार आहे. संत तुकाराम यांच्यासाठी भक्ताची ही लहानता ही त्याची कमजोरी नसून त्याची ताकद आहे, कारण ती त्याला परमेश्वराशी एकरूप होण्याची संधी देते. संत तुकाराम यांनी सतत यावर जोर दिला की भक्ताने स्वतःला पूर्णपणे समर्पित केले पाहिजे. भक्त जेव्हा स्वतःच्या लहान आणि सामान्य असण्याची जाणीव ठेवतो तेव्हा तो अहंकार सोडून परमेश्वराच्या असीमतेत विलीन होण्यास तयार होतो. ही लहानता भक्ताला विनम्र बनवते, त्याच्या हृदयात परमेश्वरासाठी स्थान निर्माण करते. संत तुकारामांच्या मते परमेश्वर हा बाह्यशक्ती नसून प्रत्येक व्यक्तीच्या आत्म्यामध्ये दडलेला अनंत स्रोत आहे. भक्ताची ही लहानता त्याला स्वतःच्या मर्यादित व्यक्तिमत्वापासून मुक्त करून त्याला परमेश्वराशी एकरूप होण्यास मदत करते. संत तुकाराम यांनी भक्तीला एक प्रेमाची अवस्था मानली, जिथे भक्त आणि परमेश्वर यांच्यातील भेद नाहीसा होतो. भक्ताची सामान्यता ही त्याच्या मानवी स्वभावाचे प्रतिबिंब आहे, परंतु जेव्हा तो प्रेमाने, श्रद्धेने परमेश्वराला शरण जातो तेव्हा तो स्वतःच्या मर्यादांपलीकडे जाऊन परमेश्वराच्या अनंततेत सामील होतो. अशा प्रकारे संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून भक्ताची लहानता ही त्याच्या आध्यात्मिक प्रवासाची पहिली पायरी आहे, जी त्याला परमेश्वराच्या विशालतेत विलीन होण्यास प्रेरित करते. संत तुकाराम यांचा हा अभंग दैनंदिन जीवनात अनेक प्रकारे लागू करता येतो. त्यातील नम्रता, विश्वास, कृपेच्या आधाराच्या तत्वांचा उपयोग आपल्या वैयक्तिक, सामाजिक, व्यावसायिक जीवनात करता येतो.
दैनंदिन जीवनात नम्रता स्वीकारणे म्हणजे स्वतःच्या मर्यादांची जाणीव ठेवणे, इतरांना आदर देणे. उदाहरणार्थ, कामाच्या ठिकाणी आपण सर्व काही जाणतो असे समजण्याऐवजी इतरांचे मत ऐकणे, त्यांच्याकडून शिकणे, स्वतःच्या चुका मान्य करणे, यामुळे सहकार्य आणि समन्वय वाढतो. तसेच कौटुंबिक जीवनात नम्रता आपल्याला इतरांच्या भावनांचा आदर करण्यास आणि त्यांच्याशी प्रेमाने वागण्यास शिकवते. उदाहरणार्थ, जर एखाद्या सहकार्याने आपल्याला आपल्या कामात चूक दाखवली तर ती चूक मान्य करून त्यावर सुधारणा करणे हा नम्रतेचा भाग आहे. यामुळे आपले काम सुधारते आणि सहकाऱ्यांशी संबंध दृढ होतात. किती म्हणू तुझे महात्म्य किती, आहे तुझ्या हाती चराचर भूती. इथे तुकाराम महाराज परमेश्वराच्या सर्व शक्तिमानतेचे आणि विश्वातील प्रत्येक गोष्टीवर त्याच्या नियंत्रणाचे वर्णन करतात. यातून परमेश्वराच्या सर्वव्यापी, सर्व सत्ताधारी स्वरूपाची कबुली दिली जाते. हा विचार भक्ताला परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवण्यास प्रेरित करतो. जेव्हा आपण परमेश्वराच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवतो तेव्हा आपल्या मनातील चिंता, भय कमी होतात. परमेश्वराच्या सर्व शक्तिमानतेची कबुली देणे म्हणजे विश्वातील एका सर्वोच्च शक्तीवर विश्वास ठेवणे. मानवी जीवनात अनेक गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर असतात, जसे की निसर्ग, आरोग्य किंवा भविष्यातील घटना. अशा वेळी परमेश्वरावर विश्वास ठेवल्याने मनाला स्थिरता मिळते. मानसशास्त्रातही असे दिसून येते की जे लोक उच्च शक्तीवर विश्वास ठेवतात त्यांना तणाव आणि चिंता कमी जाणवतात. तुकाराम महाराजांचा हा विचार आपल्याला विश्वास, समर्पणाच्या महत्त्वाची जाणीव करून देतो. परमेश्वरावर विश्वास ठेवणे म्हणजे आपल्या नियंत्रणाबाहेरील गोष्टीबाबत चिंता न करणे, आपले कर्तव्य प्रामाणिकपणे करणे. उदाहरणार्थ, जर आपण नोकरीसाठी मुलाखत देत असाल आणि सर्व तयारी केली असेल तर निकालाची चिंता न करता परमेश्वरावर विश्वास ठेवणे, यामुळे मन शांत राहते. आपण आपले काम अधिक आत्मविश्वासाने करू शकतो.
परमेश्वराच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्याबाबतचे हे वाक्य संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून पाहताना त्याचा अर्थ आध्यात्मिक आणि मानसिक मुक्तीच्या संदर्भात खूप खोल आहे. त्यांच्या मते परमेश्वर हा बाह्य शक्ती किंवा व्यक्ती नसून तो आपल्या आत्म्यामधील अनंत शक्ती, चेतनेचा स्रोत आहे. जेव्हा आपण या सामर्थ्यावर विश्वास ठेवतो तेव्हा आपण स्वतःच्या खऱ्या स्वरूपाशी जोडल्या जातो, ज्यामुळे चिंता आणि भय यासारख्या नकारात्मक भावना आपोआप कमी होतात. संत तुकाराम सांगतात की चिंता आणि भय हे मनाच्या निर्मिती आहेत, जे आपल्या अज्ञानातून, स्वतःपासून दुरावण्यातून निर्माण होतात. जेव्हा आपण परमेश्वराच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवतो तेव्हा आपण आपल्या अंतर्मनातील शांतता, सामर्थ्याशी सन्नात करतो. हा विश्वास म्हणजे केवळ धार्मिक श्रद्धा नाही, तर स्वतःच्या अस्तित्वावरील पूर्ण विश्वास आहे. संत तुकारामांच्या मते परमेश्वर म्हणजे जीवनाची संपूर्णता, ज्यामध्ये सर्व काही समाविष्ट आहे. सुख, दुःख, यश, अपयश या संपूर्णतेचा स्वीकार केल्याने आपण जीवनातील अनिश्चिततांना सामोरे जाण्याची ताकद मिळवतो. हा विश्वास आपल्याला आत्मविश्वास, निर्भयता प्रदान करतो, कारण आपण स्वतःला विश्वाच्या प्रवाहात सोपवतो. संत तुकाराम यांच्या शिकवणीनुसार भय आणि चिंता तेव्हाच निर्माण होतात जेव्हा आपण भविष्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो. परंतु परमेश्वराच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवणे म्हणजे जीवनाच्या प्रवाहासोबत वाहणे, प्रत्येक क्षणाला पूर्णपणे स्वीकारणे. यामुळे मन शांत होते, आपण आनंदी मुक्त जीवन जगू शकतो. अशा प्रकारे संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून हा विश्वास आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाशी जोडतो आणि चिंता, भयापासून मुक्त करतो. उदाहरणार्थ, एखाद्या विद्यार्थ्याने परीक्षेची तयारी पूर्ण केली असेल, पण निकालाची चिंता त्याला त्रास देत असेल. अशावेळी परमेश्वरावर विश्वास ठेवून आपण केलेल्या प्रयत्नांवर लक्ष केंद्र केल्यास तणाव कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो.
तुका म्हणे तुझे पाय धरू मागे, कृपेचा सागरे दिनाचा आधार. इथे संत तुकाराम महाराजांनी परमेश्वराचे ध्यान केले आहे, पण त्याला काही विशेष मान देत नाहीत, कारण त्यांच्या भक्तीचे खरे मूल्य परमेश्वराच्या कृपेमुळे आहे. ते परमेश्वराच्या कृपेला भक्तीचा आधार मानतात. हा विचार भक्तीच्या मार्गातील सर्वात महत्त्वाचा सिद्धांत आहे. भक्ती ही परमेश्वराच्या कृपेवर अवलंबून आहे, भक्ताच्या कृतींवर नाही. भक्तीचा मार्ग हा परमेश्वराच्या कृपेवर आधारित आहे, हे तर्कसंगत आहे. कारण माणूस कितीही प्रयत्न करो, त्याच्या कर्मात दोष असू शकतात, परंतु परमेश्वराची कृपा ही त्या दोषांना माफ करून भक्ताला उद्धार देते. ही संकल्पना आपल्याला आपल्या अपूर्णतेचा स्वीकार करायला शिकवते, परमेश्वराच्या प्रेमावर विश्वास ठेवायला प्रेरित करते. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून ही कृपेची भावना माणसाला स्वतःच्या चुका स्वीकारण्यास, स्वतःला सुधारण्यास प्रेरणा देते. भक्ती ही परमेश्वराच्या कृपेवर अवलंबून आहे, भक्ताच्या कृतीवर नाही. या वाक्याचा अर्थ संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून पाहता भक्ती ही एक आत्मिक अवस्था आहे, जी परमेश्वराशी एकरूप होण्याची तळमळ दर्शवते. संत तुकाराम यांच्या मते भक्ती कृतींचा परिणाम नाही, हृदयाची शुद्धता आणि पूर्ण समर्पण यांचा परिपाक आहे. भक्ती म्हणजे स्वतःला पूर्णपणे परमेश्वराच्या चरणी अर्पण करणे, जिथे अहंकाराचा लवलेशही उरत नाही. संत तुकाराम सांगतात की खरी भक्ती ही कृपेच्या स्वीकारातूनच उमलते, कारण ती भक्ताच्या कर्मांपेक्षा परमेश्वराच्या दयेचा परिणाम आहे. संत तुकाराम यांचा असा विश्वास आहे की भक्ती ही बाह्य कर्मकांडांशी नव्हे, तर आंतरिक भावनेशी निगडीत आहे. भक्त जेव्हा स्वतःच्या इच्छा, अपेक्षा आणि अहंकार सोडतो, तेव्हाच तो परमेश्वराच्या कृपेचा पात्र ठरतो. यात भक्ताच्या कृतींचा भाग कमी असतो, कारण कृती अनेकदा अहंकाराने प्रेरित असतात. परंतु भक्ती ही अहंकाररहित अवस्था आहे, जिथे भक्त स्वतःला परमेश्वराच्या इच्छेत विलीन करतो.
संत तुकारामांच्या मते ही कृपा मागून मिळत नाही, ती परमेश्वराच्या दयेच्या रूपात आपोआप प्रगट होते, जेव्हा भक्त पूर्णपणे शरणागती स्वीकारतो. संत तुकाराम यांनी भक्तीला प्रेमाचे उच्चतम रूप मानले आहे. जिथे भक्त आणि परमेश्वर यांच्यातील द्वैत नाहीसे होते. ही कृपा परमेश्वराच्या अनंत प्रेमातून उद्भवते, जी भक्ताच्या कृतींवर अवलंबून नसते. भक्तीच्या मार्गात भक्ताने फक्त स्वतःला उघडे ठेवावे, जेणेकरून परमेश्वराची कृपा त्याच्यावर विश्वास होऊ करेल. थोडक्यात संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून भक्ती ही परमेश्वराच्या कृपेची अपेक्षा न ठेवता पूर्ण समर्पण आणि प्रेमाने परमेश्वराशी एकरूप होण्याची कला आहे. परमेश्वराच्या कृपेची भावना आपल्याला इतरांप्रती दयाळूपणा, क्षमाशीलता शिकवते. दैनंदिन जीवनात जर कोणी आपल्याशी चुकीचे वागले तर त्यांना माफ करणे, त्यांच्याशी प्रेमाने वागणे हा कृपेचा भाग आहे. यामुळे आपले मन शांत राहते, सामाजिक संबंध सुधारतात. उदाहरणार्थ, जर आपल्या मित्राने आपला अपमान केला तर त्याच्याशी भांडण्याऐवजी त्याला समजून घेऊन माफ करणे, यामुळे आपले नाते दृढ होते, आपल्या मनाला शांती मिळते. तुकाराम महाराजांनी परमेश्वराचे ध्यान करण्याचा उल्लेख केला आहे. दैनंदिन जीवनात आपण सकाळी किंवा रात्री काही मिनिटे ध्यान किंवा प्रार्थनेसाठी देऊ शकतो. यामुळे मन शांत राहते. आपण आपल्या कर्तव्यावर अधिक लक्ष केंद्रित करू शकतो. परमेश्वराचे स्मरण आपल्याला कठीण प्रसंगात धैर्य देते. दररोज सकाळी 5 मिनिटे राम राम किंवा विठ्ठल नामाचे स्मरण करणे किंवा ध्यान करणे, यामुळे आपले मन स्थिर राहते आणि दिवसभर सकारात्मकता टिकून राहते. भक्ती ही परमेश्वराशी प्रेमाने, समर्पणाने एकरूप होण्याची कला आहे, जिथे भक्त कोणत्याही अपेक्षेशिवाय केवळ प्रेमाने परमेश्वराला शरण जातो.
हिंदू पुराणांमधील प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपची कथा या भक्तीच्या तत्वाचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. हिरण्यकश्यप हा एक शक्तिशाली असुर होता, राजा होता, ज्याने कठोर तपश्चर्येने ब्रह्मदेवांकडून वरदान मिळवले होते की त्याला कोणताही मनुष्य, पशु, देव किंवा दानव मारू शकणार नाही, ना घरात, ना बाहेर, ना रात्री, ना दिवसा. या वरदानामुळे तो स्वतःला अजिंक्य समजू लागला आणि सर्वांना त्याची पूजा करण्यास भाग पाडू लागला. परंतु त्याचा मुलगा प्रल्हाद हा श्री विष्णूचा परमभक्त होता. प्रल्हादाला विश्वास होता की खरा परमेश्वर फक्त विष्णूच आहे आणि तो सर्वत्र आहे. हिरण्यकश्यपला प्रल्हादाची ही भक्ती सहन होत नव्हती. त्याने प्रल्हादाला अनेकदा समजवण्याचा प्रयत्न केला, धमक्या दिल्या, परंतु प्रल्हाद आपल्या भक्तीवर ठाम राहिला. हिरण्यकश्यपने प्रल्हादाला मारण्यासाठी अनेक क्रूर प्रयत्न केले. त्याला सापांनी चावण्यासाठी टाकले, हत्तींनी चिरडण्याचा प्रयत्न केला, अग्नीत जाळण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी श्री विष्णूने प्रल्हादाचे रक्षण केले. विशेषतः जेव्हा हिरण्यकश्यपची बहीण होलिका, जिला अग्नीत न जळण्याचे वरदान होते, प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसली, तेव्हा होलिका जळून भस्म झाली, पण प्रल्हाद सुरक्षित राहिला. शेवटी हिरण्यकश्यपने प्रल्हादाला विचारले, तुझा विष्णू कुठे आहे? प्रल्हादाने निर्भयपणे उत्तर दिले, तो सर्वत्र आहे, या खांबातही आहे. संतापलेल्या हिरण्यकश्यपने खांबावर हल्ला केला, तेव्हा त्या खांबातून श्री विष्णू नरसिंह अवतारात प्रगट झाले. नरसिंहाने हिरण्यकश्यपला ना घरात ना बाहेर, ना रात्री ना दिवसा, उंबरठ्यावर आणि संध्याकाळी आपल्या नखांनी मारले, ज्यामुळे त्याच्या वरदानाचा भंग न होता त्याचा अंत झाला.
ही कथा भक्तीचे महत्त्व दर्शवते. प्रल्हादाने कोणत्याही अपेक्षेशिवाय केवळ प्रेम आणि विश्वासाने विष्णूला शरण गेल्याने परमेश्वराने त्याला प्रत्येक संकटातून वाचवले. भक्ती ही अशी शक्ती आहे जी भक्ताला परमेश्वराशी जोडते आणि प्रल्हादाची ही कथा याचे प्रेरणादायी उदाहरण आहे. संत तुकाराम महाराजांचा अभंग मी तरी काय जाणू आपुल्या गुणाला हा भक्ती, नम्रता आणि परमेश्वराच्या कृपेचा संदेश देतो. या अभंगाचे आध्यात्मिक महत्त्व असे आहे की तो आपल्याला स्वतःच्या मर्यादांची जाणीव करून देतो, परमेश्वराच्या सर्व शक्तिमानतेवर विश्वास ठेवण्यास शिकवतो आणि कृपेच्या आधारावर जीवन जगण्याची प्रेरणा देतो. तर्कसंगत दृष्टिकोनातून हा अभंग आपल्याला अहंकार सोडण्यास, विश्वासाने जीवन जगण्यास आणि दयाळूपणा दाखवण्यास शिकवतो. दैनंदिन जीवनात या तत्वांचा अवलंब करून आपण आपले वैयक्तिक आणि सामाजिक जीवन समृद्ध करू शकतो. तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला केवळ आध्यात्मिक मार्गच दाखवत नाही, तर व्यावहारिक जीवनातही सुख आणि शांती मिळवण्याचा मार्ग दाखवतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.